नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज पारनेर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने भ्रष्ट युती सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. मालवण येथे महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला महायुतीच्या भ्रष्ट कारभारामुळे हटवावे लागले. छत्रपतींच्या पुतळ्यासंदर्भात घडलेली महाराष्ट्राच्या इतिहासातील ही पहिलीच घटना असावी. या प्रसंगी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष अथर खान यांनी आपल्या भावना व्यक्त केले. यावेळी पारनेर शहर अध्यक्ष वैभव गायकवाड, नगरसेवक भूषण शेलार, रायभान औटी, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष नुरू कुरेशी, सचिव असीर शेख, फैयाज तांबोळी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
काल मालवण मुंबई इथे जी दुर्घटना घडलेली आहे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासंदर्भात जी दुर्घटना घडलेली आहे ती दुर्दैवी आहे. ह्या भ्रष्ट युती सरकारने आजपर्यंत नुसतं भ्रष्टाचार करीत आलेले आहे आणि यांनी कुठं कुठं भ्रष्टाचार करावा त्यांना हे सुद्धा भान राहिलेलं नाही. आज दुर्दैवाने आज फार म्हणजे आपल्या महाराष्ट्रासाठी एक फार दुर्दैवी घटना आहे. अक्षरशः पुतळा आज तिथून हटवण्यात आलेला आहे. ह्या घटनेचा आम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत आणि या भ्रष्ट युती सरकारला लवकरात लवकर खाली पडलं पाहिजे आणि युती भ्रष्ट युती सरकार या महाराष्ट्रातून हद्दपार झाले पाहिजे, आज आम्ही ही प्रार्थना करीत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भ्रष्ट युती सरकारचा भ्रष्ट युती सरकारचा
निषेध असो. निषेध असो.